तमिळनाडूतील करूर येथे भीषण चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. अभिनेता आणि तमिळगा वेट्टी कझगम पक्षाचे प्रमुख विजय यांच्या रॅलीदरम्यान ही घटना घडली आहे. विजय यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती, मात्र गर्दी अनियंत्रित झाली आणि चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत तब्बल छत्तीस जणांचा मृत्यू झाला असून मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मृतांमध्ये सहा लहान मुले, नऊ पुरुष आणि सोळा महिलांचा समावेश असल्याचे तामिळनाडूच्या आरोग्यमंत्र्यांनी सांगितले, तर चाळीसहून अधिक लोक गंभीर जखमी झाले आहेत. घटनेनंतर मुख्यमंत्री यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले असून रुग्णालयात अतिरिक्त डॉक्टरांची नेमणूक करण्यात आली आहे. करूरचे आमदार सेंथिल बालाजी यांनी सांगितले की सध्या अठ्ठावन्नहून अधिक जखमींवर उपचार सुरू आहेत. रॅलीदरम्यान परिस्थिती गंभीर होताच विजय यांनी आपले भाषण थांबवले आणि कार्यकर्त्यांच्या मदतीने लोकांना पाणी वाटण्याचा प्रयत्न केला. मात्र रस्त्यावरील गर्दीमुळे रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचण्यास उशीर झाला. बेशुद्ध झालेल्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र अनेकांचा मृत्यू झाला. तामिळनाडूमध्ये घडलेली ही दुर्घटना राज्यभरात मोठा धक्का देणारी ठरली आहे.